कलमठमधील विविध वीज समस्यांबाबत आक्रमक झालेल्या सरपंच संदीप मेस्त्री यांच्या सोबत ग्रामस्थांनी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना घेराव घालत जाब विचारलाय. कनिष्ठ अभियंता बोंगाळे यांच्या कार्यपद्धतीवरती नाराज असलेले संतप्त ग्रामस्थांनी त्यांना चांगलंच धारेवर धरलंय. अखेर उपकार्यकारी अभियंता विलास बगडे यांनी आठवडाभरात प्रलंबित कामं पूर्ण करून देण्याचं आश्वासन दिलं आहे. वीज समस्यांबाबत फोन लावला तरी फोन उचलत नाही, ग्रामस्थांना योग्य अशी उत्तरही देत नाही, याबाबत आक्रमक ग्रामस्थांनी त्यांना चांगलंच धारेवर धरलंय. बोंगाळे आणि ग्रामस्थांमध्ये शाब्दिक वाद देखील झाला होता. बगडे यांनी कनिष्ठ अभियंत्यांना फोन उचलण्यासहित नागरिकांशी सौजन्यपूर्ण वागण्याबाबत सूचना दिल्या. यावेळेस बोंगाळे यांनी यापुढे आपल्याला जी कामे सांगितली जातील ती लेखी देण्यात यावी, तोंडी कामे आपण करणार नाही असं सांगतच आक्रमक ग्रामस्थांनी त्यांच्यावरती प्रश्नांचा भडीमार केलाय. दरम्यान बगडे यांनी कलमठमधील वीज समस्या तातडीने सोडवण्याच्या दृष्टीने आपण कार्यवाही करत असल्याचं आश्वासन दिलंय. त्यानुसार प्रलंबित कामांची यादी देखील तयार करण्यात आली आहे.